स्वमत कसं लिहायचं, नेमकं काय लिहायचं या क्वेश्चन मध्ये समजत नाही. तर मित्रांनो, स्वमत लिहिणं हे काही किचकट नाहीये. 50% आन्सर तुमचं त्या उतार्यामध्येच तुम्हाला मिळून जातं. फक्त काही गोष्टी लक्षात घेण्याची गरज आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बघा. नवीन असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, त्यांना सुद्धा खूप हेल्प होईल. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये तुम्हाला 2 उतारे दिलेले असतात. पठित उतारे 2 असतात आणि एक अपठित उतारे, म्हणजे 3 उतारे तुम्हाला एकूण दिलेले असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वमत हा क्वेश्चन तुम्हाला विचारला गेलेला असतो 3 मार्कांसाठी, दुसऱ्या उतार्यामध्ये 3 मार्कांसाठी, अशा पद्धतीने 6 मार्क यासाठी असतात. तर स्वमत म्हणजे काय? पहिले तर डाऊट इथं निर्माण होतो की स्वमत म्हणजे काय? स्वमत म्हणजे स्वतःचं मत. मित्रांनो, शब्दातच अर्थ आहे, स्वतःचं मत तुमचं तिथं लिहायचं असतं. तर ते स्वतःचं मत म्हणजे स्वमत कसं लिहायचं? तर बघा, तुम्हाला उतारा दिलेला असतो, क्वेश्चन समजला तुम्हाला, पहिल्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारला गेलेला असतो. तर एक सिंपल अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारलेला असतो. फॉर एक्झाम्पल, मी एक्झाम्पल वरूनच तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते की स्वमत कसं लिहायचं, कसं अटेम्प्ट करायचं. तर मित्रांनो, वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते. या उद्गाराविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. तुमचे मत सविस्तर लिहा, तुमचे विचार लिहा, तुमचा दृष्टिकोन लिहा. म्हणजे काय, तुमचं मत तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल ते तुम्हाला लिहायचं असतं स्वमतमध्ये. तर तुम्ही पाठ्यपुस्तकाचा व्यवस्थित अभ्यास केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही किचकट जाणार नाही. ठीक आहे. आणि नसेलही केला तरी तुम्ही उतार्यावरून हा प्रश्न लिहू शकतात आणि 2.5 ते 3 मार्क्स मिळवू शकता. तर बघा मित्रांनो, आता याचं उत्तर आपण कसं लिहिणार, काय गोष्टी लक्षात घ्यायच्या. तर बघा मित्रांनो, तुम्हाला पॅसेज दिलेला असतो, त्या पॅसेजवर आधारित तुम्हाला स्वमत लिहायचं असतं. ठीक आहे. स्वमताचा क्वेश्चन तुम्हाला स्वतःहून काहीतरी लॉजिक लावून लिहायचा नाहीये, तर पॅसेज जो काही आहे त्या उतार्यावरून तुम्हाला याचं आन्सर लिहायचं असतं. ठीक आहे. तर काय करायचं, जेव्हाही तुम्हाला क्वेश्चन अटेम्प्ट करायचं तेव्हा आधी पहिले क्वेश्चन बघून घ्या. ठीक आहे. क्वेश्चन बघितल्यानंतर मग थोडा शांततेत तुम्ही उतारा वाचा. उतारात तुम्हाला काय समजतंय त्या गोष्टी लक्षात घ्या. पण थोडा विचार करायचा मित्रांनो, स्वमत जेव्हाही लिहायला घेणार किंवा कुठलाही प्रश्न तुम्ही लिहायला घेणार तेव्हा तुम्ही फक्त थोडा 30-40 सेकंद थोडा विचार करा आणि मग लिहायला सुरुवात करा. डिरेक्टच लिहायला सुरुवात करू नका. ठीक आहे. आणि स्वमताचा क्वेश्चन हा तुमचा पॅसेजवर डिपेंड, उतार्यावर डिपेंड असल्यामुळे तुम्ही उतारा काळजीपूर्वक वाचा, त्याच्यातला अर्थ समजून घ्या. अर्थ समजला म्हणजे तुम्हाला स्वमत आलं असं समजा. त्यानुसार उत्तर लिहायचं. तर उत्तराची सुरुवात कशी असली पाहिजे बघा, स्वमताची सुरुवात कशी असते म्हणजे थोडासा एक इंट्रो तिथं देऊन द्यायचा की तुम्हाला त्याच्यावरून काय वाटलं, म्हणजे लेखकाच्या पॉइंट ऑफ व्ह्यू सुद्धा तुम्हाला उत्तरात घ्यायचं आहे. ठीक आहे. तुम्हाला तुमचं डिरेक्ट स्वतःचं मत नाही, तर थोडं पुस्तकी म्हणजे पाठातलं जे आहे आधारित त्याच्यानुसार तुम्हाला आन्सर लिहायचं असेल. तर बघा, वाट पाहण्यात दुःख, आतुरता, ओढ, अपेक्षा आणि तळमळ अशा विविध भावनांचा समावेश असतो.
काय? आतुरता, वाट पाहण. वाट पाहताना आपलं काय असतं, दुःख असू शकतं, आतुरता असू शकते. कुठल्याही गोष्टीची आपण जेव्हा वाट बघतो तर ते कुठल्याही प्रकारची असू शकते. तळमळ अशा विविध भावनांचा समावेश असतो. ठीक आहे, हे त्याचा एक अर्थ झाला. त्याच्यानंतर या भावना नेहमी सुखकारक असतात असे नाही, तरी सुद्धा वाट पाहण्याचा अनुभव जीवनात अनेक गोष्टी शिकवतो. ज्या गोष्टीसाठी किंवा व्यक्तीसाठी आपण वाट पाहतो, ज्या गोष्टीसाठी किंवा व्यक्तीसाठी आपण वाट बघतोय, ठीक आहे, त्याचे मोल आपल्याला लक्षात येते, आपल्या लक्षात येते. ठीक आहे, प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात काही ना काही वाट पाहण्याचा अनुभव येतोच. या वाट पाहण्यामुळे होणारी आतुरता, तगमग किंवा दुःख सुखद नसले तरी वाट पाहून ती गोष्ट मिळवल्यावर मिळणारा आनंद अतिशय खास आणि मोलाचा असतो. तर हे जे काय आन्सर लिहिलं, हे जे काय स्वतःचं मत लिहिलं मित्रांनो, ते तुमच्या उतार्यावर आधारित किंवा ज्या धड्यातला हा उतारा आहे त्यावर आधारित तुमचं हे उत्तर असेल. एवढं 7 ते 8 ओळींमध्ये तुमचं उत्तर यायला पाहिजे. तर मित्रांनो हे बघा, यात म्हटलेलं आहे की वाट पाहण्याचा, याच्याने तुमचं तुमचं मत लिहायचंय तुम्हाला. तर याच्यात बघा, तर कुठल्याही गोष्टीची आपण वाट बघतो, जसं की सपोज तुम्ही वर्षभर अभ्यास केलाय, त्याच्यानंतर तुम्ही एक्झाम देतात आणि नंतर तुम्हाला आतुरता असते ती म्हणजे तुमच्या रिझल्टची. आणि असं कुठल्याही कोणत्या तरी प्रकार अशा प्रकारचे तुम्हाला वाट पाहण्यात दुःख, आतुरता, ओढ, म्हणजे असं थोडक्यात इंट्रो द्यायचा आहे. त्याच्यानंतर मिड म्हणजे तुम्हाला काय वाटतंय ते मत तिथं द्यायचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक फायनल लाईन तुम्हाला इथं द्यायची असते. जसं की इथं म्हटलं आहे, वाट पाहून ती गोष्ट मिळाल्यावर मिळणारा आनंद अतिशय खास आणि मोलाचा वाटतो. अशा पद्धतीने तुम्हाला सिंपल स्वमत हे उतार्यावर आधारित, ज्या पाठातील हा उतारा आहे त्याच्यावर आधारित तुम्ही हे लिहू शकता. याच्या व्यतिरिक्त दुसरंच काहीतरी तुमच्या मनाने तुम्ही लिहू नका. जरी म्हटलं आहे की स्वमत लिहा, तुम्हाला काय वाटतं आणि लेखकाच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने लेखकाने का असं लिहिलं असेल त्यांच्यानुसारच तुम्हाला उत्तर लिहायचं असतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही स्वमत इझिली लिहू शकतात आणि चांगले मार्क्स यामध्ये मिळवू शकतात. तर स्वमताचे कुठले क्वेश्चन्स विचारले जातील किंवा काय असेल, बघा मित्रांनो, तुम्ही जर व्यवस्थित पाठ्यपुस्तकाचा अभ्यास केलेला असेल तर कुठल्याही प्रकरणामधलं कुठल्याही पाठातला तुम्हाला पॅसेज येईल आणि त्या पॅसेजच्या आधारावर तुम्हाला स्वमत लिहायचं असेल, ही गोष्ट फिक्स आहे. ठीक आहे, तर जे काही उत्तर आहे ते तुम्हाला उतार्यातच मिळून जाईल. त्याच्यामुळे पहिले प्रश्न वाचून घ्या, उतारा छान व्यवस्थित शांततेत वाचा, 30-40 सेकंद पॉज घ्या, विचार करा, नंतर मग स्वमत लिहायला सुरुवात करा. ठीक आहे, व्यवस्थित तुम्ही स्वमत लिहू शकता. खूप सोपं आहे स्वमत लिहिणं, खूप सोपं आहे. स्वतःचं मत तुम्हाला मांडायचं, फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, निगेटिव्ह पॉइंट्स लिहायचे नाही, निगेटिव्ह वेने जायचं नाही. तुमचं मत जरी लेखकाचं मत पॉझिटिव्ह आणि तुमचं मत निगेटिव्हला जात आहे असं करू नका. जे काही आहे ते व्यवस्थित लिहा, तुम्हाला इथं चांगले मार्क्स मिळतील. थोडं व्याकरणाकडे लक्ष द्या. जे काही तुम्ही चुका करतात, विलांटी, काना, मात्रा या बारीक बारीक गोष्टी मध्ये तुमचं किंवा खाडाखोड करतात, त्या गोष्टी थोड्या टाळा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स या प्रश्नामध्ये मिळू शकतात आणि नक्कीच मिळतील. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.